काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
सदा सर्वदा.
गपरे तू दादा.
हा?
वहिनी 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 वहिनी, तुला कळत कसं नाही ग?
आई, तुला वहिनी कुठली ते कसं कळत नाही?
काय झालं? हा कळलं कळलं. वहिनी वहिनी, तुला कळत कसं नाही ग? अगं नुकताच मी तारुण्यात प्रवेश केलाय ग, आणि मला सुद्धा एक मन आहे, मुझे भी एक दिल है, मला पण एक हृदय आहे, हृदय
हो. हा हा हो, पण ते उजव्या बाजूला असं.
थोडासा सरकलेला आहे, पण या हृदयाचा कधी विचार केला तुम्ही?
हा म्हणजे
माझ्या आशा अपेक्षांचा कधी विचार केलाय? अगदी चोळा मोळा गोळा करून टाकलाय, अगदी गळा घोटून टाकलाय तुम्ही.
अरे
बघितलं बघितलं कसं बोलतोय ते?
हे बघ, मी सदाचारी सत्संगी माणूस आहे. अशा लफडेखोर माणसांबरोबर माझं जमत नाही. धीर आणि भाऊच आहे दोघं काय. अगं असू दे ग, असतं एखाद्याचं असं घसरलेल्या गुंडीवर प्रेम.
दादा, वहिनी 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 वहिनी, हे तुझं बाळ आहे ना, तुझ्यापेक्षा तीन चार वर्षांनी मोठं आहे आणि तुझ्यापेक्षा एक सव्वा फूट उंच आहे.
तू कशाला टेन्शन घेतेस? हा हा हा
मग मग
वहिनी वहिनी वहिनी, या घराच्या भिंतीमध्ये माझा जीव अगदी घुसमटतोय ग.
हो हो,
मला अगदी मोकळ्या हवेत श्वास घ्यायचा आहे.
बघितलंस ना, मी तुला सांगत होतो ती समोरची खिडकी नेहमी उघडी ठेव. घुसमटला की नाही तो.
बरोबर आहे, बरोबर आहे. समोर इंडियनचं घर आहे ना, चांगल्या तीन तीन तरुण ड्युट्या आहेत त्यांना.
आणि लग्नाची एक बहीण सुद्धा आहे.
दादा दादा, मला तुझं पाकिट हवंय.
रोजच किती पाकिट मारशील मागशील?
हा दादा, मला पाकिट हवंय, पैसे हवे.
पैसे घे ना, पाकिट कशाला अख्खं?
अहो काय करताय पैसे?
असू असू दे असू दे.
आणि हे बघ, आज रात्री मला यायला उशीर होईल, मी जातोय.
अरे पण हे बघ, नाही जा तू, जाण्याबद्दल काही नाही, पण कुठल्या घसरगुंडीवर जातोय त्याचा पत्ता देऊन जा.
<laughs> मी आता घसरगुंडी बरोबर चाललेलो नाहीये, मी माझ्या मित्रांबरोबर जाऊन आता ऐश करणार आहे.
मग हा
हा, आणि त्यांच्याबरोबर जाऊन एक हिंदी ए ग्रेडचा पिक्चर बघणार आहे.
ए ग्रेड
तिथून डायरेक्ट मी डिस्कोला पण जाणार आहे आणि तिथे एखादी मुलगी पटली तर तिला घेऊन डायरेक्ट डेटिंगला जाणार आहे.
डिस्को घेऊन डेटिंग?
चला येतो मी, मला कुणी अडवण्याचा प्रयत्न करू नका. ओके बाय.
नाही, हे बघ,
मला अडवायचं नाही दादा, अडवायचं नाही दादा, दादा.
तू तू सिनेमाला जाणार?
Yes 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 yes.
ए ग्रेडच्या? तू डिस्कोला जाणार? तू मुलगीला पटवणार आणि त्यांना घेऊन जाणार dating? पाच मिनिटं थांबणार?
का
ड्रेस बदलून मी पण येतो तुझ्या बरोबर.
<laughs> शिस्तीच्या चौकटीत मर्यादेत अगदी काटेकोरपणे बसवू नये हो. त्याला थोडीशी समजूतदारीची झालर सुद्धा असावी, नाहीतर अतिशिस्तीत ठेवणं हे अतिसूट देण्याइतकंच धोकादायक असतं.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.